मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत असताना मला थोडे इथं उपस्थित असणारे दादा असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत आणि इतर सर्व मान्यवर आहेत, त्यांना सांगितलं पाहिजे की माझे वडील दिवंगत गुलाबरावजी पाटील यांनी जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्ष सामाजिक क्षेत्रात, सहकार क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सामाजिक बांधिलकी मानून आणि गरीबातला गरीब माणूस केंद्रबिंदू मानून त्यांनी काम केलं. आणि मगाशी दादांनी सांगितल्याप्रमाणे अगदी सांगली नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदापासून ते सांगली जिल्हा सहकारी बोर्ड, जिल्हा मध्यवर्ती बँक, ते राज्यसभेचे खासदार असतील, विधान परिषदेचे आमदार असतील, ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या अध्यक्षांपासून राष्ट्रीय सहकारी संघ दिल्ली व्यापाऱ्यांचे अध्यक्ष, असे अनेक सहकारी संस्थांवर त्यांनी काम केलं. आणि विशेषतः सुरुवातीपासून काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी काम केलं आणि एका विचारानं त्यांनी अनेक वर्ष त्या ठिकाणी काम केलं. आणि मी सुद्धा त्यांच्यानंतर गेले पस्तीस वर्ष काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्त्यापासून सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष ते विधानसभेच्या निवडणुका जे दोन लढवल्या, अनेक वर्ष या पक्षामध्ये मी काम करतोय. आणि आता आज भारतीय जनता पार्टीमध्ये जो प्रवेश होतोय तो ज्या दोन निवडणुका मी एक विजन ठेवून त्या ठिकाणी लढवल्या आणि त्यातले अनेक प्रश्न आपल्या सर्वांना माहिती आहेत, परंतु ते सर्वच प्रश्न अजून सुटलेले आहेत असं नाहीये. आणि माझ्या दोन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक विकासाची मी पंचसूत्री त्या ठिकाणी तयार केलेली होती. आणि आज मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर मी त्यांना सांगितलं की माझा प्रवेश हा सांगलीच्या विकासाच्या मुद्द्यावर मी करतोय, महाराष्ट्राच्या राजकारणातले म्हणा, महाराष्ट्र सरकारमधले म्हणा, की ज्यांचं नाव घेतलं की समोर येतोय तो म्हणजे विकास, ते एक विकास पुरुष माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी सांगितलं की तुमच्या जे महाराष्ट्राचं विकासाचं विजन आहे त्याच दृष्टिकोनातनं सांगलीच्या विकासाचं विजन मी तयार केलेलं आहे आणि आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण माझ्या जी पंचसूत्री आहे त्या पंचसूत्रीला आपण मान्यता द्या, जे जे करून या पंचसूत्रीनुसार सांगलीचा जो विकास होईल त्यावेळेला हे मूलभूत सांगलीचे प्रश्न सुटतील. व मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्राच्या विकासाच्या जे आपलं विजन आहे त्या विजनमधील एक सांगलीची वेगळी ओळख होण्यास मदत होईल. आणि त्यांनी अत्यंत आनंदानं ते निवेदन स्वीकारलं. प्रत्येक जो एक पाच त्यामध्ये पंचसूत्रीमध्ये सांगलीला शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा, आता दादा इथं आहेत, सुरेशजी खाडी आहेत आणि सांगलीतले इतर पदाधिकारी आहेत की सांगलीला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळत नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं शहरी नाल्याचा जो प्रश्न आहे तो शहरी नाल्याचा प्रदूषण मुक्ती होण्यासाठी म्हणून पंच्याण्णव कोटीचा असणारा प्रस्ताव मंजूर करण्याची विनंती केली. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी सांगली शहराला, कुपवाड शहराला शुद्ध पाणी पुरवठा त्यापुढेही सातत्यानं व्हावा म्हणून ज्या शिराळा विधानसभा मतदारसंघातले माझे मित्र आमदार सत्यजित देशमुख इथं उपस्थित आहेत, मी सत्यजित मुख्यमंत्र्यांना सांगितले की चांदोलीमधनं थेट पाणी पुरवठा सांगलीमध्ये झाला पाहिजे की जेणेकरून शुद्ध चांगलं पाणी थेट धरणातनं पाणी सांगलीला मिळावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे. दादांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आपण सर्वे करू आणि एक एक ज्या मागण्या आहेत त्या पुढे आपण हे करू. आणि मला वाटतं की एक कोल्हापूरला जसं थेट काळमवाडी धरणातनं पाणी आणलं गेलं त्याच धर्तीवर सायपन पद्धतीनं चांदोलीतून थेट सांगलीला पाणी आणता येईल आणि त्या संदर्भामध्ये काम करता येईल. वारणा उद्योग योजना दादांना माहिती आहे, खरं ती योजना दादा आता वारणा नदी सुद्धा प्रदूषित झालेली आहे आणि तिथल्याही काही कारखान्यांच्या मळी तिथे येत आहेत. आता त्यासाठी दादा म्हणतायत तसं चांदोली धरणातनं थेट पाण्याचा नवीन प्रस्ताव मांडायचा आहे. दादाने त्याला मान्यता देऊन नवीन प्रस्ताव संदर्भामध्ये त्या ठिकाणी आत्ताच सांगितलं की मी नवीन प्रस्ताव मांडूया. मी दादांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया, आभार मानूया की पहिला मागणी दादांनी याच ठिकाणी मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनात नाही केली. आता थोडक्यात जिल्ह्याला ॲग्रोटेक हब मधून विकास व्हावा यासाठी, कारण हा जिल्हा शेतीप्रधान जिल्हा आहे. द्राक्ष असतील, डाळिंब असतील, बेदाना असतील, विशेषतः हळद असेल, हे सगळेच पिकं व्यवस्थितपणे सांगलीला त्या ठिकाणी मुबलक प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे एक मोठी संधी एक जिल्ह्याचा ॲग्रोटेक हब म्हणून विकसित करायला आपल्याला व्हावं आणि त्यासाठी कोल्हापूर विमानतळाला मान्यता द्यावी की सुरुवातीला कार्गो विमानतळ म्हणून देखील मान्यता दिली तर निश्चितपणानं तो उपयोग होईल, तेही मागणी आहे. आपल्याला सांगलीला पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातनं काही बघण्यासारखं नाही आहे. अनेक वेळाला पाहुणे येतात त्यावेळी आम्हाला त्यांना कुठं घेऊन जायचं म्हटल्यावर एक गणपती मंदिर आणि कृष्णाकाठ, दुसरं त्या ठिकाणी काही पर्यटनाची व्यवस्था नाही आहे. त्यामुळं कृष्णाकाठ त्या ठिकाणी असणारा समृद्ध कृष्णाकाठ पर्यटनाच्या माध्यमातून विकसित करावा. वॉटर स्पोर्ट्स असतील, जीप क्रॉसिंग असेल, अनेक त्या ठिकाणी आपल्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हे करता येईल. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी सांगली शहरामध्ये जवळपास एक्केचाळीस पॉईंट पन्नास एकर इतकी जागा त्या ठिकाणी सिटी पार्कसाठी दादा राखीव आहे. तिथंही आपल्याला आज ती आरक्षित असणारी जागा कदाचित आपण नाही डेव्हलप केली तर हळूहळू गुंठेवारीमध्ये ती जागा गिळंकृत होईल. त्यामुळं आपल्याला त्या जागेकरता पर्यटन विकासाला आता चालना राज्य शासनानं मोठ्या प्रमाणात देण्याचं धोरण केलंय. तिथंही आपल्याला दादा चांगला एक मोठा बगीचा विकसित करता येईल. बाकी लहान मुलांना वॉटर पार्क पासून सगळ्या गोष्टी तिथं करता येतील. विस्तारित सांगलीतल्या गुंठेवारीचा प्रश्न सोडवण्याबाबतीतली मागणी आहे. महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातनं शहरामध्ये विविध ठिकाणी असणारे सी सी टी व्ही आहेत तेही त्या ठिकाणी बसवण्याचं मागणी केलेली आहे. आणि मध्यंतरी दादा आम्ही पूर परिषद घेतली होती, एकवीसला पूर आला, त्याच्या आधी दोन हजार पाचला आला, एकोणीसला आला. त्यामुळं पूर परिषद घेऊन तज्ज्ञ अभ्यासक, त्या काळचे जलसंपदा मंत्री असतील, सचिव असतील, यांचा सगळ्यांच्या विचारातून आणि तज्ज्ञांच्या विचारातून आम्ही ठराव केलेले होते. त्याचं एक ठरावाची प्रतही आणि तोही आम्ही अहवाल आपल्याला सादर करतोय. त्याची अंमलबजावणी केल्यास तर सांगली निश्चितपणानं पूरमुक्त होऊ शकते, त्या दृष्टिकोनातनं मी मागणी करतोय.
अच्छा, दादानी आता त्या ठिकाणी सातशे कोटीची फ्लड मिटिगेशनची योजना योजना आणलेली आहे आणि काल त्याचं टेंडरही निघालेलं आहे. त्यामुळे पूरमुक्तीच्या दिशेनं एक पहिलं पाऊल दादांनी त्या माध्यमातून टाकलं, त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि गुंठेवारीचा प्रश्न सुधीर दादांनाही माहीत आहे, त्यामुळे दादा तुम्ही मध्यंतरी महसूल मंत्र्यांची भेट घेऊन मीटिंग लावून तिथं प्रश्न सोडवलेले आहेत. त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न जो राहिला की अनेक गुंठेवारी जमिनी ही वर्ग दोन मध्ये आहेत, इनाम जमिनी आहेत आणि ते कब्जेपट्टी कब्जेपट्टीद्वारे हस्तांतरित झालेत, नोटरीवर हस्तांतरित झालेत आणि त्या जोपर्यंत जमिनी वर्ग एक वर होत नाहीत, म्हणजे त्यांचं नाव सातबाऱ्यावर लागत नाही तोपर्यंत त्यांना तिथं काही करता येत नाही. असे तीस ते पस्तीस हजार घरं आहेत आणि त्यांची मागणी आहे की ज्या वेळेला आम्ही कब्जेपट्टीद्वारे किंवा नोटरीद्वारे खरेदी केली त्याच रेडी रेकनरवर आम्हाला पैसे भरून त्या दरानुसार आम्हाला आकारणी व्हावी, जेणेकरून त्यांना मालकी हक्क मिळू शकेल. त्याही संदर्भामध्ये एक संबंधित स्वतंत्र बैठक घेऊन तो प्रश्न मार्गी लागावा अशी मी या ठिकाणी मागणी आपल्याला करतोय. या ठिकाणी माझं जे उद्देश आहे ते या विकासाच्या माध्यमातून प्रथम सांगली, मग मग पक्ष आणि शेवटी स्वतः या भूमिकेतून मी काम करत राहीन. आणि ही जी आता सांगलीची पंचश्रुती मांडली आणि जो सांगलीचा विकासाचा ध्यास म्हणून त्याला बळ देण्याचं वचन माननीय देवेंद्रजींनी आत्ताच आपल्याला दिलं आणि हे त्यांनी दिलेलं वचन सुधीर दादा आपल्या उपस्थितीत दिलेलं आहे आणि हे सर्व सुधीर दादांच्या साथीनं आपल्याला आहेत का दादा गेले विकास पुढं करायचा आहे. दादा ह्या विकासाला तुमची साथ असणार ना? हे विकासाला आपण एकत्र मिळून सगळं करायचं आहे. नाही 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 तुमचे तुमचे अनुत्तरित मुद्दे पण इथं आहेत. नाही तर तुम्ही साथ नाही दिली तर आम्हाला वाटेल की मी काँग्रेस पक्षामध्ये अजून आहे. खाडे साहेब आहेत, त्यांचे मिरज विधानसभा मतदारसंघातले वेगळे प्रश्न आहेत, त्यामुळं दादा असं नाही आहे. आता मिळून काम करायचं असेल तर आपल्याला सबका साथ सबका विकास या ध्येयातून आपण जाऊया असं माझं त्या ठिकाणी आग्रही मागणी आहे आणि मला निश्चित वाटतं की त्या दृष्टिकोनातनं पुढे जाऊ. देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे डेव्हलपमेंट मॅन म्हणून ओळखले जातात. समृद्धी महामार्गापासून ते नवी मुंबईच्या फिटनेस हब पर्यंत पुढच्या पंचवीस वर्षाचा विचार करून ते काम करतायत. आणि दादा आणि चव्हाण साहेबांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आजच्या विकासाचे कन्स्ट्रक्टिव्ह व्हिजन भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि याची खात्री पटल्याने, जाणीव झाल्याने.